नमस्कार मैत्रिणीनो, आज ववसा पूजन म्हणजे ववसा वट्यात घेण्याचा कार्यक्रम. तर मा यासाठी बघा, माझ्या मैत्रिणी म्हणा, ताई म्हणा, काकी, मावशी या सगळ्याच, आणि मैत्रिणी मैत्रीला वय नसतं, त्यामुळे या सगळ्या माझ्या मैत्रिणीच म्हणा. तर ह्या अशा सगळ्या मी बोलवलेल्या आहेत आणि आमचा आता कार्यक्रम हळदी कुंकवाचा चालू. आणि ववसा आम्ही जो वट्यात घेतो तो ववसा वट्यात कशा पद्धतीने घेतो तर आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, संक्रांत म्हणजे वर्षातला पहिला सण आणि तो सौभाग्य, अखंड सौभाग्य आपल्याला लाभावं यासाठी साजरा केला जातो. आणि जे आपण वट्यात जे वाण घेतो मैत्रिणींनो, ते जे असतं संपूर्ण, तर त्याची सगळ्यात भरभराट आपल्या घरात व्हावी या हेतूने ते विडा तो मांडला जातो. आणि तो विडा मैत्रिणींनो आपल्या म्हणजे जी जिच्या घरी आपण जातो तिच्या ओट्यात तो ववसा देतात. ला मैत्रिणींनो सीतेचं वाणही म्हणतात.
सीतेचा ववसा, जन्मजोगी ववसा, रामाचा ववसा, जन्मजोगी ववसा, आला नगरात घ्या पदरात.
अशा पद्धतीने मैत्रिणी ओट्यात घेतल्यानंतर ज्या सवाष्णी किंवा ज्या आल्या बायका आल्या आहेत त्यांच्या ओट्यात हे शे भुईमुगाची शेंग, परत ऊस, गाजर, जे जे आपण ज्या ह्याच्यात सुगड्यामध्ये किंवा ज्या वा ह्याच्यात ठेवलं होतं त्या सगळ्या वस्तू थोड्या थोड्या घेऊन ते प्रत्येकीचे अशी ओटी भरायची मैत्रिणींनो. आणि जे आपण वाण आणलेलं आहे देण्यासाठी ते वाण हे अशा पद्धतीने द्यायचं. या वाणाला मैत्रिणींनो सीतेचं वाणही म्हणतात. तर मैत्रिणींनो, हा असा या पद्धतीने आम्ही सगळा हा सण साजरा करतो मकर संक्रांतीचा. आणि सगळ्यांच्या प्रत्येकीच्या घरी जाऊन ह्या अशा पद्धतीने एकमेकींना वाण देऊन, भेटवस्तू देऊन असा साजरा करतो. तर मैत्रिणींनो, तुम्ही कशा प्रकारे साजरा करतात ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.